नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे मंगळवार, बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर मिरवणुकीचीही म्हणजे बाप्पाचे आगमनाची मिरवणुकीची व्हिडिओ बनवलेली आहे, पण मला नाही व्हिडिओ बन एडिट करायला वेळ भेटला दोन दिवस, त्यामुळे दोन दिवस मी व्लॉग टाकला नव्हता. तर आज आहे मंगळवार, बाप्पा बसलेला आहे मंडपात, हे पाहू शकता तुम्ही. तर आज बायकांसाठी स्पेशल लेडीजसाठी मोदक कॉम्पिटिशन ठेवलेलं, त्यात मी भाग घेतलेला आणि त्यात मी पाच प्रकारचे मोदक करायचे मी ठरवलेले. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थोडक्यातच मी दाखवलेली आहे व्हिडिओ. तर सगळ्यात आधी मी हा अर्धा किलो खवा घेतलेला, पण त्यासाठी मी नॉनस्टिक कढई घेतलेली, कारण ना खव्याला असं तेल सुटत होतं, खूप तेल सुटत होतं. हे पहा, त्या ह्याला पंधरा वीस मिनटं लागले मला भाजायला बरोबर. थोडासा त्या खव्याचा कलर बदलला तेव्हा ते मी एका डिशमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलं. हे पहा, अर्धा किलो खव्यामध्ये केवढं भाजून पीठ खवा झाला ते पाहू शकता तुम्ही. हे बाजूला ठेवल्यावर हे आहे खजूरचे मोदक, तर पौष्टिक मोदक बो बोलता येईल. ओले खजूर घेतलेले मी त्यात, खसखस, काजू, बदाम, पिस्ता, साजूक तूप घेतलं आणि खोबऱ्याचं किस घेतलं त्यात. तोपर्यंत एका साईडला ताईने ते पाहिलं, खव्याचं मिश्रण थंड झालं का. मिश्रण थंड झाल्यावर त्यात पिठी साखर आणि वेलची टाकून ताईने ते छान मळून घेतलं. तोपर्यंत एका साईडला मी खजूरची भाजणी चालूच ठेवलेली. तर खव्याचे मोदक बनवून झाल्यानंतर पटापट गरम गरमच हे खजूरचे पौष्टिक मोदक आम्हाला करायचे होते, कारण थंड होत गेलं की ते मिश्रण कडक होत होतं, त्यामुळे गरम कढईमध्येच ठेवून आम्ही ते पटापट मोदक बनवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर पाव किलो मी काजू घेतले, ते काजू मिश मिक्सरमध्ये फिरवून घेतले, तर त्याचा असा पावडर झाली, हे पाहू शकता. हे कढईमध्ये ना काजू पावडर ही हलक्या गॅसवर भाजून घेतलं, कारण त्याला तेल सुटायला नको पाहिजे होतं म्हणून. तर एक दहा मिनटं तरी हे भाजून घेतलं. तर ह्याच्यामध्ये मी दूध पावडर टाकले, वेलची पावडर टाकले आणि हे रोज सिरप होतं, हे पा पाहू शकता. आणि ना एक तीन का चार चमचे पाणी घेऊन ठेवलेलं बाजूला, त्याच्यावर गोडा गोडवा येण्यासाठी दूध पावडर टाकलेली होती. तर मी दूध पावडर कुठली टाकले हे तुम्हाला फोटोमध्ये दाखवेल, तुम्हीही कुठल्या प्रकारची टाकू शकता.
हे पहा, थोडं थोडं पाणी घेऊन हा काजू मोदकाचे गोळा तयार झालेला आहे. आता हे सारणात भरून हे काजू मोदक बाजूला ठेवणार. तर अशा प्रकारे खवा मोदक झाले, पौष्टिक मोदक झाले, काजू मोदक झाले आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे पनीर मोदक. त्यासाठी घेतलेला मी पाव किलो पनीर अग अगदी फ्रेश होता. तर मी असे बारीक तुकडे केले आणि मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घेतले, पाहू शकता तुम्ही. तोपर्यंत ताईने कढईमध्ये साजूक तूप घेतलं आणि मी जे बारीक करून दिलेलं मिश्रण त्या तुपामध्ये टाकून हे बघा, हे काजूचे मोदक फायनल झाले आणि ते एका साईडला ठेवून दिले. हे पनीर पनीर मी बारीक करते मिक्सरला. खूप घाई होत होती कारण अन्वीला नुकतंच झोपवलेलं, त्यामुळे आमचं काम पटापट करायचं होतं मला. हे बघा, कढईमध्ये ताईने तूप घेतलं आणि मी जे मिश्रण दिलं ते त्यामध्ये तिने टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यासाठी मला मोना दीदीला खूप thanks बोलायचं आहे, कारण तिने खूप मला सपोर्ट केलेला आहे. मी हे एकटी नाही करू शकली असती. तर ह्याच्यामध्ये हे बघा, हे तुपामध्ये पनीर पनीर बारीक केलेलं तो टाकून घेतला आहे, तो छान असा भाजून घेतला. तर त्यामध्ये हे थोडंसं खोबऱ्याचं किस टाकलं आहे, दूध पावडर टाकलं आणि फूड कलर घेतलेला मी कलरचा, येलो कलरचा. हा बघा, मी हे दूध पावडर ही घेतलेली होती. हा येलो कलर आणि हा गुलाबाच्या सुक्या पाकळ्या ज्या पनीरच्या मोदकात टाकणार आहे. हे मिश्रण दहा ते पंधरा मिनटं मला हलवत बसावंच लागलं, कारण त्याला पाणी सुटत होतं, पनीर होतं ना, त्यामुळे ते पाणी सुटत होतं. यात फूड कलर टाकला येलो. हे बघा, गुलाबाच्या सुक्या पाकळ्या लावून पटापट गरम गरमच आम्ही साच्यामध्ये ब मोदक बनवायला सुरुवात केली. हे झाले चौथा पनीरचा मोदक. आणि आता पाचवा आपला कोकणातला फेमस उकडीचे मोदक. त्यासाठी मी अर्धी वाटीच खोबरं घेऊन गूळ घेतला आणि बदाम रात्री भिजत घातलेले ते कापून मी त्याचे काप टाकलेले, बाकी त्यामध्ये मी काही टाकलं नाही. साजूक तुपामध्ये ते मिश्रण सारण भाजून घेतलं. एका साईडला पाणी ठेवलं गरम करायला, चिमूटभर मीठ टाकलं आणि अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेतलं.
पाण्याला उकळी आल्यावर मी पीठ घेतलेलं, आंबेमोहर तांदळाचं पीठ घेतलेलं. तर सगळं झाल्यानंतर अमोल एका साईडला मला पीठ मळून गोळा करून देत होते आणि मी पटापट पटापट मोदक वळून घेत होती, कारण आमचा सहा साडेसहाचा मैदानात जाऊन कॉम्पिटिशनचा वेळ झालेली होती, त्याच्यामुळे आमची घाई होत होती. तर हे आमचे परीक्षक होते जे सगळ्यांचे मोदक टेस्ट करून घेत होते. तर हे आहेत माझे पाच प्रकारचे मोदक. मी तुम्हाला सगळ्यांचे डिश कशा होत्या हे तुम्हाला दाखवते. खूप छान प्रकारे सगळ्यांनी मोदक बनवून आणलेले वेगवेगळ्या प्रकारचे. तर ही स्पर्धा खूप छान झालेली. तर त्यात मला सेकंड प्राईज मिळाला. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मला गिफ्टमध्ये हे चॉपर मिळाले आणि हे ऑइल कंटेनर मिळालेलं आहे. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you so much.